नाशिक महानगरपालिकेच्या आयुक्त आणि प्रशासक मनीषा खत्री यांनी घंटागाड्यांच्या माध्यमातून कचऱ्यांचं संकलन आणि व्यवस्थापन प्रक्रियेमध्ये सुधारणा करण्याबाबत सूचना केल्या. त्यांनी नागरिकांना कचरा देताना ओला आणि सुका कचरा वेगवेगळा टाकण्याचं आवाहन केलं आहे, ज्यामुळे कचऱ्याचं योग्य विलगीकरण होईल आणि त्याचं प्रभावी व्यवस्थापन करता येणं शक्य होईल. आयुक्त खत्री यांनी नाशिक पूर्व आणि नवीन नाशिक विभागातील घंटागाड्यांची पाहणी केली. या पाहणीच्या वेळी त्यांनी नागरिकांना घंटागाडीवरील कर्मचाऱ्यांना ओला आणि सुका कचरा विलगीकरणाचे महत्त्व सांगितले. नागरिकांनी या आवाहनाला प्रतिसाद देऊन कचरा टाकताना ओला आणि सुका कचरा वेगळा करण्याची आवश्यकता अधिक महत्त्वाची आहे. त्यामुळे नाशिकच्या सर्व परिसरात स्वच्छता राखण्यास मदत होईल आणि वातावरणातील प्रदूषण कमी करण्यास मदत मिळेल. या पाहणी मोहिमेत आयुक्त खत्री यांनी इंदिरानगर जॉगिंग ट्रॅक, शिवराम मोझरेनगर, गोविंदनगर जॉगिंग ट्रॅकची दैनंदिन स्वच्छता ठेवावी अशा सूचना त्यांनी संबंधित विभागाला दिल्या. आयुक्त खत्री यांनी नवीन नाशिक भागातील पवननगर, उत्तमनगर आणि त्रिमूर्ती चौक या रस्त्यांची देखील पाहणी करून दैनंदिन झाडलोट स्वच्छतेबाबत सकाळी प्रत्यक्ष पाहणी करून कामांची स्थिती तपासून आढावा घेतला. आणि यावेळी अतिरिक्त आयुक्त सेवा स्मिता झगडे, उपायुक्त तथा घनकचरा व्यवस्थापन संचालक अजित निकत आणि विभागीय स्वच्छता निरीक्षक यांच्यासह अन्य अधिकारी उपस्थित होते. NCN न्यूजसाठी सचिन दिवटे, नवीन नाशिक.